कोयनेच्या शिवसागर जलाशयात बुडालेल्या त्या व्यक्तीचा मृतदेह अखेर पाचव्या दिवशी सापडला. कोयना धरणाच्या शिवसागर जलाशयात तापोळ्यानजीक बुडालेल्या त्या व्यक्तीचा मृतदेह अखेर पाचव्या दिवशी सापडला आहे. गेल्या पाच दिवसांपूर्वी बुडालेल्या आपटीच्या किसन कदम यांचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळून आला. यानंतर मेढा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून मृतदेह शवविच्छेदनासाठी मेढा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. किसन कदम हे मासेमारी करत असताना त्यांचा तोल गेल्याने ते जलाशयात पडले होते. काही काळाच्या आत ते जागीच बुडाले. यानंतर स्थानिक नागरिक, शिवेंद्रराजे ट्रेकर्स व रेस्क्यू टीमच्या मदतीने त्यांचे शोधकार्य सुरू होते. मात्र चार दिवसाच्या अथक प्रयत्नानंतरही त्यांना यश आले नाही. आज सकाळी किसन कदम यांचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळून आला. दरम्यान आपटी गावावर शोककळा पसरली असून मासेमारी करताना व पर्यटक वाहतूक करताना लाईफ जॅकेट घातल्याशिवाय कोणीही बोटीत बसू नये असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. येणाऱ्या पर्यटकांना स्थानिकांनी लाईफ जॅकेट दिल्याशिवाय बोटीत बसवून उपयोग नाही अशा प्रतिक्रिया स्थानिकांनी lokvruttaशी बोलताना व्यक्त केल्या. सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस फौजदार अनिल भिसे व त्यांचे सहकारी धीरज बेसके अधिक तपास करत आहेत.
नमस्कार, मी संतोष मालुसरे. सध्या मी आहे जावली तालुक्यातील आपटी या शिवसागरच्या जलाशयाच्या तीरावर आहे. गेल्या शुक्रवारी रात्री आठ वाजता अ, कृष्णा धोंडीबा कदम वय वर्षे त्रेचाळीस हा अ, जाळी टाकायला गेला होता. त्यामात्र त्याचा पाय घसरून तो अ, या जलाशयात बुडाला होता. मात्र आज सकाळी सात वाजता या स्थानिक नागरिकांच्या अ, अ, शोध घेताना त्या ठिकाणी उफावलेल्या अवस्थेत अ, पाहण्यात मिळाला. त्याच्या अंगावर अ, एक टी शर्ट, एक चप्पल होती, त्याचप्रमाणे एक अ, पॅन्ट होती. अशा प्रकारे त्याचं हे बॉडी सापडलेले आहे. लगेचच मेढा पोली पोलीस स्टेशनमध्ये कळवण्यात आले. त्या ठिकाणी येऊन मेढा पोलीस स्टेशन या ठिकाणी येऊन अ, पंचनामा केलेला आहे आणि आता शोध छेदनासाठी मेढा या ठिकाणी नेण्यात आलेला आहे. कॅमेरामन संजय मालुसरे, समी Santosh Malusare, A M news, Apti.
Babban, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, डोंट वरी, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.